संत गोरोबा काका यांची सातशे आठवी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला ज्यांचं कीर्तन झालं, हरिभक्त पारायण कानगुली महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी झालं. कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला समाजाचे अध्यक्ष विजयरावजी या ठिकाणी उपस्थित होते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनय पाटील भिडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उमेशरावजी मुंडे, शिवसेनेचे शहर प्रमुख दुर्गेश यादव आणि समाजाची सर्व मंडळी <clears throat> या ठिकाणी उपस्थित होती आणि अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि समाजाच्या विविध मागण्या या ठिकाणी होत्या. काही मागण्या या ठिकाणी मी मान्य केलेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये स्वाभिमानी कुंभार समाज यांच्या पाठीशी मी शंभर टक्के उभा आहे असं शाश्वती मी त्यांना दिलेली आहे. एक शेतकरी समाज, कष्टकरी समाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी जीवनमान जगणारा समाज म्हणून कुंभार समाज यांच्याकडे पाहिलं जातं. त्यासाठी आज त्यांच्या जे काही मागण्या होत्या, अतिशय चांगल्या मागण्या त्यांनी मांडल्या. मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी ते गॅलरी या ठिकाणी उभं वसतिगृह स्थापन करणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी निधीची मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या मागणीला मी मान्यता दिलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये चांगलं सभागृह या ठिकाणी होणार आहे. त्याचा आनंद मलाही आहे आणि सर्व समाजाला पण या ठिकाणी आहे. आज खरंच गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अतिशय चांगलं कीर्तनसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आज सर्व समाज या ठिकाणी उपस्थित होता.
आज संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. काय
हो
श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या सातशे आठाव्या पुण्य पुण्यतिथीच्या निमित्तानं व बचत गटा वार्षिक बचत गटाचे वार्षिक सभाच्या निमित्तानं आज आम्ही आमदार दक्षिण मतदारसंघाचे आमदार आदरणीय आनंदराव पाटील शेळके बोंढारकर साहेब, प्रथमतः मी यांचं मनापासून आभार मानतो की आज आमच्या छोट्याशा कणी कुंभार समाजाला त्यांनी एक न्याय दिला आणि एक वीस लक्ष रुपयाचा आम्हाला निधी.
हो NANDED काय नाव तुझं?
इथं सभामंडपासाठी दिला. आज आमचा समाज त्यांचा खूप ऋणी आहे, कारण आज आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी बरेच वेळेस झगडलो, त्यांनी सुद्धा आमच्यासाठी प्रयत्न केला आणि या त्यांनी या गोरोबा काकाच्या सातशे आठाव्या पुण्यच्या निमित्तानं त्यांनी आम्हाला वीस लक्ष रुपयाचं एक सभामंडप देण्याचं बोलले आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
त्यांना पण काय
संत शिरोमणी गोरोबा काका यांची सातशे आठवी पुण्यतिथी आज आम्ही स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने साजरी केलेली आहे. या कार्यक्रमासाठी NANDED दक्षिणचे कार्यसम्राट आमदार आदरणीय आनंदरावजी बोंढारकर साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. त्याचबरोबर विनय पाटील गिरडे साहेब आणि उमेशजी मुंडे साहेब यांची उपस्थिती लाभली होती. आमच्या समाजाचं एक समाजभूषण आदरणीय विजयरावजी देवडे साहेब आणि आमचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष लक्ष्मणरावजी विभूते साहेब यांच्या परिश्रमामुळे हा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आदरणीय आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की यावर्षी वीस लक्ष रुपये निधी सभागृहासाठी देण्यात येईल. त्याबद्दल स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
गोरोबा काका यांची पुण्यतिथी काय
श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांची सातशे आठवी पुण्यतिथी आज आपण या सिडको परिसरामध्ये साजरी करत आहोत. या आज खरं मी सांगू इच्छितो, NANDED जिल्ह्यामध्ये प्रथमतः मंदिर आमच्या विजयरावजी देवडे साहेबांनी केलं, त्यामुळे आमच्या गोरगरीब समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम देवडे साहेबांनी केलं आणि त्यांच्या त्या त्यांच्यामुळं आज आम्ही या परिसरामध्ये गोरोबा काकाचे पुण्यतिथी साजरी करतो आणि सगळ्या समाजाला न्याय दिलेला आहे. त्याबद्दल मी देवडे साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि देवडे साहेबांनी असंच आमदार साहेबांच्या पाठीशी लागून जे तीस लाख रुपये जे निधी साहेबांनी घोषित केलेला आहे, तर देवडे साहेबांचं एवढंच काम आहे की त्यांच्या पाठीमागं लागून लवकरात लवकर निधी मंजूर करून सभागृहाचं काम करावं, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो.